Audio Jungle.
Jalgaon जिल्ह्यात शासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांकडून घेतल्या जाणाऱ्या लाचेचे प्रमाण सातत्याने समोर येत आहे. यापूर्वी नुकतेच जळगाव 73 हजारांची लाच घेताना भुसावळच्या तलाठ्यासह तिघांना अटक केली. सरकारी कार्यालयांमध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नसल्याचं आता व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून समोर आले आहे, ज्यात मुक्ताईनगर तहसील कार्यालयामधील अव्वल कारकून कैलाश पाटील यांचा जनतेच्या कामासाठी लावणाऱ्या कागदपत्रांच्या शपथपत्रावर सही शिक्क्यासाठी लाभार्थी महिलेकडून रोख रक्कम स्वीकारताना व्हिडिओ व्हायरल झाला. गोरगरिबांकडून पैसे उकळण्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल माध्यमांवर व्हायरल झाला असून जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसापासून तहसील कार्यालयात शासकीय कामांसाठी, विशेषतः शपथपत्र तयार करण्यासाठी आणि त्यावर शिक्कासही मिळवण्यासाठी नागरिकांकडून अनधिकृतपणे पैसे घेतले जात असल्याच्या तक्रारी होत्या. मात्र अधिकारी यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याने भ्रष्टाचार बोकाळला होता. अखेर एका जागरूक नागरिकाने या गैरप्रकाराचा पर्दाफाश करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आवश्यक कागदपत्रांसाठी कारकून कैलाश पाटील यांना पैसे देतानाचा संपूर्ण व्यवहार आपल्या कॅमेऱ्यात चित्रित केला. विशेष नायब तहसीलदार यांचा टेबल शेजारी असतानाही त्यांच्या लक्षात हा प्रकार का येत नाही, असा प्रश्न निर्माण होतो आहे. या गंभीर प्रकारावर स्थानिक तहसीलदार गिरीश वखारे यांच्याकडून माहिती घेतली असता त्यांनी सांगितले की, तहसील कार्यालयाचे कर्मचारी कैलाश पाटील यांच्याबद्दलची व्हायरल होत असलेली व्हिडिओ क्लिप मी बघितली. या व्हिडिओ क्लिपची पूर्णपणे खात्री करून पुढील निर्णय घेऊ, असे प्रसारमाध्यमांसमोर बोलताना सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, मुक्ताईनगर, जळगाव.